पेक्षा पण मोठे पानं मी तोडलेले आहेत आणि जेवण झाल्यानंतर कंटिन्यू दोन दिवस मी ते खाल्ले सगळं. पाऊस मस्त सुरू आहे, कॅमेरा दिसत नसेल पण खूप छान पाऊस सुरू आहे, खूप जोरात पाऊस सुरू आहे. आता मी कसं दाखवणार, कॅमेरा दिसत नाही आहे पण पाऊस जोरात सुरू आहे मस्त. आणि काय झालं पावसामुळे इकडे दक्षिणेकडे चा हा पाऊस होता, दक्षिण दिशेचा, त्याच्यामुळे हे झाडं ना आत्ताच एवढे मस्त ओले भिजून आंघोळ केल्यासारखे मस्त नटून थटून आहेत बघा. हे शेवटच्या झाडापर्यंत पाणी आलेलं आहे. मला वाटतं हे पण असं थोडंफार ओलं झालेलं आहे, जास्त नाही पण आहे, इथपर्यंत पाऊस आलेला आहे. हे बघा, हे तर झालेलंच आहे मस्त. हे पण जास्त भरलेलं नव्हतं, मी हे पक्ष्यांसाठी ठेवते ना भांड पाण्याचं, तर हे पाणी काल अगदी थोडंसं होतं, याच्यात पण पावसाचं पाणी पडलं, त्याच्यामुळे फुल भरलेलं आहे. आता थोडंसं कमी झालेला आहे पाऊस, पण आहे सुरू. थांबा मी इकडनं दाखवते, इथे झोका आहे ना त्याच्यामुळे बरोबर दिसत नाही. आता बघा हे पानाचं झाड आहे, खायच्या पानाचं, खूप मस्त भारी आलेले आहे पानं, एवढे सुंदर आले. आणि मी काल परवा खूप असे याच्यापेक्षा मोठे मोठे पानं आहे ना मी तोडलेले आहेत, ह्यापेक्षा पण मोठे पानं मी तोडलेले आहेत. आणि जेवण झाल्यानंतर कंटिन्यू दोन दिवस मी ते खाल्ले सगळं. जे प्रोसिजर असते ना पाना पान बनवायची ती बनवून माझ्याकडे सगळं साहित्य आहे, तर मग मी त्याच्यावर ते सगळं साहित्य टाकून खात असते. आणि खूप टेस्टी पान आहे, विकत पण मिळणार नाही इतकं टेस्ट, खूप गावरान टेस्ट आहे याला. आणि आता थोडेफार हे पण आहे मोठं पान, तर इकडचे पण आहेत. आणि याला पण खूप छान पाऊस लागलेला आहे, खूप मस्त याला पण पाणी मिळालेलं आहे. मस्त स्वच्छ धुवून आंघोळ करून बसलेले आहेत माझे हे झाडं, क्यूट क्यूट. इकडे पण हे मनी प्लांट आहे छोटं, आणखी ग्रो व्हायचं आहे. आणि हे बघा, हे पावसामुळे कसं झालं हे झाड. हे खूप नाजूक झाड आहे आणि याला खूप सुंदर सुंदर फुले येतात. हे बघा, हे वाला पाऊस आला ना तर त्याच्यामुळे ते थोडंसं पडल्यासारखं झालेलं आहे.
त्याच्यावर पण मस्त पाऊस पडलेला आहे. हे जीजीचं झाड आहे. हे जीजीचं झाड बघा, एका वर्षात किती मोठं झालेलं आहे. बिलकुल छोटंसं आणलं होतं मी, मस्त झालेलं आहे. बघ, शेवटच्या इकडच्या झाडाला पण पाऊस छान पडलेला आहे. धूळ बसलेली होती ना, तर ती सगळी निघून गेली. पण मी पाईपवर ही वेलवर्गीय अशी वनस्पती लावलेली आहे. ती खालीपर्यंत त्याची वेल पसरलेली आहे. आणि इथे मी नारळाच्या करवंटीमध्ये तांदूळ ठेवते पक्ष्यांसाठी, ते पण ओले झाले आहेत. खूप भरपूर पाऊस झालेला आहे. पण छान पाऊस लागलेला आहे. खूप सुंदर झाडे दिसत आहेत, रंगबिरंगी. फुले नाहीये एकाही झाडाला, इथं फुले नाहीये. फुले माझ्या गच्चीवरच्या झाडांना खूप फुले आहे. तुम्ही जर म्हटलं कमेंटमध्ये की तिथलं पण तुम्ही बाग दाखवा, कारण की तिथे गच्चीवर दीडशे झाडं आहेत माझे. जर तुम्ही म्हटलं तर मग मी त्याचा पण व्हिडिओ बनवेल. हे बघा, हे मनी प्लांट आहे. मनी प्लांटला पण पाऊस छान लागलेला आहे आणि आता त्याची थोडीशी कटिंग वगैरे करायची आहे. हे जे पानं आहेत ना असे काढायचे आहेत, थोडे खराब झालेले असे. फुलं नाही आहे तिथल्या झाडांना, पण मी असे प्लॅस्टिकचे फुलं लावले. छान वाटतं खालून जर बघितलं ना तर असं वाटतं खरेच फुलं आहेत म्हणून. मस्त. हे पण काढून टाकते. हे थोडंसं उष्णता वगैरे वाढले की मग असे पिवळे पानं होतात. काढून टाकते यांना. मस्त. हा पण आता वरवर चाललेला आहे हा वेल. आणि याच्यावरती पहा घरटं बनवलंय, तुम्हाला जवळून झूम करून दाखवते. हे बघा, याच्यावरती हे मस्त झालेलं आहे चिमणीचं घरटं. आता बघा चुचू करते हा, ती आलेली आहे चिमणी, मला दाखवते. अरे उडून गेली. तिला वाटतंय माझ्या घरट्याला काय करतात नाही काय नाही, तर ती लगेच आली, झोक्यावर बसते ती. आणि खूप दिवसभर त्यांचा खूप चिवचिवाट असतो, खूप मस्त खेळतात, दिवसभर आपलं घर बांधतात, मस्त छान फ्रेश वाटतं. मस्त प्रसन्न झालेली आहे झाडं बघा, धूळ निघालेली आहे. एक चकाकी आली आहे झाडांना. मस्त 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 मस्त. माझ्या गॅलरीमधल्या झाडांचा मी हा एकदम छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये.